सोलापूर शहरात वाहतूक कोंडी आणि नागरिकांच्या तक्रारी वाढल्यानंतर महापालिका अतिक्रमण विभागाने मंगळवारी धडक कारवाई करत सोलापूर शहरातील प्रमुख रस्त्यांवरील अतिक्रमणांवर हातोडा चालवला. आज मंगळवारी सकाळच्या सत्रात बाळीवेस परिसरात रस्त्यावर अडथळा निर्माण करणाऱ्या अतिक्रमणांवर कारवाई करण्यात आली. बाळीवेस येथील मुख्य रस्त्यावर वाहतुकीस अडथळा ठरणारे 5 खोके जागेवरच निष्कासित करण्यात आले. तसेच रस्त्यावर बेकायदेशीररित्या उभ्या केलेल्या 2 चारचाकी गाड्या जप्त करण्यात आल्या. या कारवाई दरम्यान काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती, मात्र अतिक्रमण हटवल्यानंतर वाहतूक सुरळीत झाली. यानंतर सायंकाळच्या सत्रात अतिक्रमण विभागाने अक्कलकोट रोडवरील पाण्याची टाकी परिसरात दुसरी कारवाई राबवली. या ठिकाणी रस्त्याच्या कडेला अडथळा ठरणाऱ्या 3 चारचाकी गाड्या तसेच इतर अतिक्रमणाचे साहित्य जप्त करण्यात आले. महापालिका प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार वारंवार सूचना देऊनही अतिक्रमण हटवले जात नसल्याने ही धडक कारवाई करण्यात आली. सोलापूर शहरातील प्रमुख रस्ते, चौक व वर्दळीच्या भागांमध्ये पुढील काळातही अशीच कठोर कारवाई सुरू राहणार असल्याचा इशारा महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून देण्यात आला आहे.